असताना सुद्धा निकरानं लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवा सेनेनं, या तालुक्यातल्या शिवसेनेनं कोणत्याही पाठबळाशिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश शिरसंधान मानला आणि 91,000 मतं घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये. बराच गडी म्हणलं तुम्ही 2 नंबरला गेला, तुम्ही 3 नंबरला गेला. तुलना करणाऱ्यांना आता बोलण्यासारखा विषय नाही, पण काही गडी आता मुंबईला जातात, त्यांना एकदा सांगा, आमचा सुद्धा कलाव उठवलाय भेले भेले, त्यांना सांगा ही रक्त भेनारातली नाही, ही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची, शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली ही रक्त आहेत. अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना 200 कोटी घेऊन यायचा, 300 कोटी घेऊन यायचा, 400 कोटी घेऊन यायचा. आताचा गडी गेला का काय घेऊन येतो तुम्ही बघताय. खुली देता का, बेड देता का, खाट देता का, गादी देता का? अरे बाबा, तालुक्यासाठी काहीतरी घेऊन यावं लागतं, घरावरती तुळशी पात्र ठेवावं लागतं. आमदारक्या खोल्या मिळवायसाठी, बेड मिळवायसाठी, खाटा मिळवायसाठी नसता. अरे हृदयात शिस वाटावं लागतं, घरादाराची होळी करावी लागते, तर प्रपंच म्हणून बसून चालत नाही. समाजहिता पुढं स्वहिताचा त्याग करून या तालुक्यासाठी राजकारण करावं लागतं आणि राजकारण हे रक्तात असावं लागतं, ते वारसा विरसाने मिळत नसतं, हेही ध्यानात ठेवा म्हणावं. मला सर्वांना विनंती करायची आहे, सागर भैया, गुंडा पाटील, अजिंक्य शिंदे आहेत या ठिकाणी, शहरातली बोकडेसारखी अनेक टीम आहे. आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून 25,800ची सभासद नोंदणी साहेब केली. जरी आमच्या तुमच्यासाठी ही तोडकी सभासद नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून सभासद नोंदणी करण्याचं काम करतोय. आज आमचा राजेवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागले, पालकमंत्र्यांनी आणि सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवली आहे. साहेब, एवढा तुम्हाला शब्द देतो, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता, कलंक. आमची माणसं ऊसतोड्याला जात होती, वसायला जात होती. कोल्हापूर भागात ऊसतोडीला आमची माणसं असायची साहेब, पण एकनाथरावजी शिंदे साहेब नावाचा देवदूत जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब. या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली, 14 गावं 64,000 एकराला ती योजना आली साहेब. आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता, एका झटक्यात पुसण्याचं काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मित्रांनो झालंय. बोलण्यासारखं भरपूर आहे, एवढीच विनंती करतो. नेत्याचं वय 68-69 आहे साहेब. खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय. आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे, आम्ही सभासद नोंदणी करू, शिवसेना वाढवू, शाखा काढू, तुम्ही सांगताल ते ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू. पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.